महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुकांच्या मुलाखती काल सांगलीमध्ये पार पडल्या. त्याच्यामध्ये सांगली आणि कुपवाडच्या मुलाखती झाल्या. आज मिरजमध्ये मुलाखती पार पडलेल्या आहेत. आमचे आमदार इद्रिसभाई नायकवडी आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय चांगल्या उत्साहानं इथं या मुलाखती पार पडलेल्या आहेत. मुलाखती देण्यासाठी येणाऱ्यांच्या बरोबर त्यांचे सगळे कार्यकर्ते आणि हे अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद मिळालेला आहे आम्हाला. मला खात्री आहे की Miraj शहरामध्ये आमची कामगिरी फार दमदार असणार आहे. दमदार म्हणण्यापेक्षा शंभर टक्के मला वाटते राष्ट्रवादी इथं सर्वच्या सर्व जागावरती निवडणूक लढवेल, जिंकेल. आदरणीय अजितदादांच्या हस्ते इथं सर्वांचा प्रवेश झालेला आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये, आणि त्यामुळं Miraj शहरामध्ये एक चांगलं वातावरण तयार झालेलं आहे आणि अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून इथले सगळेच नेते एकवटलेले आहेत आणि त्याच्यामुळं Miraj शहर हे राष्ट्रवादीमय झालेलं आहे. निवडणुकीत त्याचं निश्चित तुम्हाला प्रत्यंतर येईल याची मला खात्री आहे. उद्यापासून आम्ही वाटाघाटीला कोणाबरोबर काय करायचं आहे, आमच्याबरोबर कोण येणार आहे, आता आम्ही कोणाबरोबर जायचं नाही,आमच्याबरोबर कोणी यायचं आहे हा विषय आता आजपासून सुरू झालेला आहे. आणि त्यामुळं उद्यापासून आम्ही काय शक्य असेल त्यांच्याबरोबर बोलून फायनली उद्यापासूनच आता अर्ज भरायचं सुरू आहे. एक दोन दिवसामध्ये अर्ज भरण्याची सुरुवात होईल आणि तिथून पुढं आम्ही निश्चितपणे या महानगरपालिकेमध्ये आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महापौर करण्याच्या दृष्टिकोनातून पुढचं पाऊल उचललेलं आहे. आणि मला खात्री आहे आम्ही सगळेजण आहेत, आमचे आमदार इद्रिसभाई नायकवडी आहेत, आमचे किशोरदादा आहेत, मैनुद्दीन बागवान आहेत, सगळेच इथले सगळेच आजी माजी सगळे महापौर आणि हे सगळेच दिग्गज पार्टीमध्ये आहेत. त्यामुळे मला खात्री आहे की महापालिकेमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा फडकेल.